दुर्वा महिला उद्योग समूहाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त महिलांच्या वतीने मूर्तीचे पूजन करून पाळणा बोलून जन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. दुर्वा महिला उद्योग समूहाच्या वतीने मलकापूर आगाशिवनगर येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दुर्वा महिला उद्योग समूहाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष वनिता मोरे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमामध्ये महिला, लहान मुलांनी, नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला.
जय शिवराय. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज इथं शिवजयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित केला आहे वनिता मोरे मॅडम दुर्गा महिला अ, समूहाच्या माध्यमातून आणि खूप छान नियोजन त्यांनी केलेलं आहे. स सगळ्या अ, म्हणजे शिवजयंती, परत शिवगर्जना स्पर्धा, विविध मुलांच्या, लहान मुलांच्या खुल्या गटामध्ये त्यांनी स्पर्धा केलेल्या आहेत आणि त्यांचे खरोखर मनापासून खूप खूप मी आभार मानते. त्यांनी ह्या समाजामध्ये ही शिवजयंती साजरी करण्याचं एक धाडस आणि अ, नेतृत्व दाखवलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि पुन्हा एकदा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रत्येकाने आपला सण म्हणून साजरा केला पाहिजे अशी म्हणजे माझं उद्दिष्ट आहे आणि सगळ्यांनी म्हणजे घरोघरी हा सण साजरा झाला पाहिजे.
या राजांच्या राजमुद्रेला वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. पाचशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या घाट म्हणजे शिवबा. ससलच्या रक्ताची त्याचं माप म्हणजे शिवबा. दुश्मनाच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकांच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजीचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवत या चंदनाचा शिवनेरी प्रगटला. महा महाराजा गडपती गजश्वपती जागृतम अष्टप्रधान वेष्टितम नाय.